आंबेडकर, संविधान का बाप आंबेडकर, आंबेडकर, आंबेडकर.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो अमित शहानी जो टाकल्यानी जो अपमान केलेला आहे, त्यांनी त्वरित या ठिकाणी त्या जनतेची, आंबेडकर जनतेची माफी मागितली पाहिजे, जाहीर माफी मागितली पाहिजे. आणि त्यासाठी या मुलुंडकरांच्या वतीने, या तमाम आंबेडकरी जनतेच्या वतीने या ठिकाणी अमित शहाचा या ठिकाणी जाहीर धिक्कार, धिक्कार, धिक्कार.
समाज नेहमीच प्रयत्नच करत राहिला, पण आता समाज रस्त्यावर नेहमीच उतरत असतो. अमित शहा एक जबाबदार व्यक्ती असून त्यांनी जर असा बाबासाहेबांबद्दल जे उद्गार काढलेले आहेत, ते त्याला लाज वाटली पाहिजे. बाबासाहेबांच्या संविधानामुळे आज तो मंत्री आहे, आज पंतप्रधान संविधानामुळे आहे आणि त्याच बाबासाहेबांना तो असा बोलतो. त्यामुळे आमच्या समस्त समाजाची मागणी आहे की त्यांनी माफी तर मागितलीच पाहिजे, पण राजीनामा सुद्धा त्यांनी दिला पाहिजे, त्याला लाथ मारून उचलून दिला पाहिजे.
2 दिवसापूर्वी अमित शहाने संसदेच्या लोकसभा अधिवेशनामध्ये जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल अपमानजनक शब्द वापरले, खरोखर हे निंदनीय आहे. भारत देशाला असा गृहमंत्री लाभलाय का आतापर्यंत कोणत्याच गृहमंत्र्यांनी असं वक्तव्य केलेलं नाही. त्यांचा निषेध म्हणून आज संपूर्ण मुलुंडमधील आंबेडकरी रिपब्लिकन चळवळीतील सर्व कार्यकर्ते, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, इतर सर्व पक्षाचे लोक आपापले पक्ष बाजूला ठेवून मी एक आंबेडकरी समाजाचा एक कार्यकर्ता म्हणून आज या ठिकाणी आंदोलनामध्ये सहभागी झालेला आहे. आणि ते आंदोलन आज उत्स्फूर्तपणे कोणत्याही प्रकारचं गालबोट न लागता अमित शहाचा बाळासाहेब चौकातून निषेध करत पाच रस्ता, MG road असा वळण देत मुलुंड स्टेशनला त्याचं निदर्शनामध्ये रूपांतर झालं आणि सर्वांनी आपले हेरेदावे बाजूला ठेवून आज एकमुखाने अमित शहा यांचा निषेध केलेला आहे. हे खरं अमित शहा यांनी त्यांच्या पदाचा राजीनामा दिला पाहिजे आणि या भारत देशाच्या तमाम आंबेडकरी समाजाची ही माफी मागितलीच पाहिजे जोपर्यंत.
जो गृहमंत्री आहे, देशाचं दुर्दैव असं आहे, हा स्वतः गृहमंत्री तडीपार आहे.
आपली पण घे.
या तडीपार गृहमंत्र्याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, या महामानवाचा हेतू पुरस्सर बाबासाहेबाला भर सभागृहामध्ये, संसदेमध्ये अपमानित केलेले आहे. त्याचं प्रतिबिंब म्हणून संपूर्ण देश आज रस्त्यावरती उतरलेला आहे. आणि जोपर्यंत अमित शहा गृहमंत्रीपदाचा राजीनामा देत नाही, तोपर्यंत आंबेडकरी जनता ही कदापि मागे हटणार नाही. आज मुलुंडकराने या ठिकाणी सर्व आंबेडकरीवाद्यांनी जो आज एक इशारा दिलेला आहे की शांततेच्या मार्गाने जे आज आंदोलन झालं आणि आज आंदोलनाचं प्रतिबिंब म्हणून जर अमित शहाला खरी लाज वाटत असेल तर देश पेटलेला आहे. देशातल्या लोकांच्या, आंबेडकरांच्या भावना लक्षात घेऊन त्यांना त्वरित राजीनामा द्यावा, अन्यथा आंबेडकरी जनता कधीही त्याचा उद्रेक केल्याशिवाय सोडणार नाही.
टकले अमित शाह मुर्दाबाद.
टकले अमित शहा मुर्दाबाद.
या ठिकाणी मुलुंडच्या तमाम आंबेडकरी जनतेने अमित शहाने जे आमचं अस्मिता आहे, आमचं जे दैवत आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल जे अपमानास्पद उद्गार काढले संसदेमध्ये, त्याचा या ठिकाणी मुलुंडच्या वतीने, मुलुंडच्या आंबेडकरी जनतेच्या वतीने तीव्र असा निषेध या ठिकाणी करण्यात आलेला आहे. आणि या ठिकाणी जे आंबेडकरांबद्दल जी भावना आहे जनतेच्या मनात, ती या ठिकाणी व्यक्त केलेली आहे. भावना लोकांची अशी आहे की ताबडतोब त्या गुंड प्रवृत्तीच्या तडीपार अमित शहाने त्या ठिकाणी जर माफी मागितली नाही आंबेडकरी जनतेची आणि बाबासाहेबांची माफी मागितली नाही, तर त्या ठिकाणी आंबेडकरी जनतेच्या वतीने अशाच प्रकारची तीव्र निदर्शनं चालू राहतील.
टकल्याने
आणि जो
सर्व भीमसैनिक अमित शहाचा जाहीर निषेध करतो आणि त्याला या ठिकाणी बंडतर्फ करावे त्यांच्या सत्तेमधून, या ठिकाणी एवढंच भीमसैनिकाच्या वतीने आम्ही जाहीर करतो. जय भीम.